राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी आज खरं पंढर राम वारीला संढरपूर जय विठ्ठलाचा विठ्ठला चाला चाल इनामाचा गरजाचा आज आपण सर्वजण सर्वजण देशाला देशाला आदर्श ठरेल अशी वारी जी आहे वारी जी आहे शांती संदेश देत दे, संदेश देत हा मोर्चा आपण सर्व मोर्चा आपण सर्वांनी काढलेला आहे अशी वेळ का आपण विचार केला पाहिजे अरे अरे तो म्हणतो तो म्हणतो मला आदर देण्याची काय गरज देण्याची काही गरज नाही अशा व्यक्तीला आदर देण्याची काही आदर नाही काही गरज नाही म्हणतो तो म्हणतो आम्हाला नथुराम गोडसे व्हायला लागेल गोडसे व्हायला लागेल आम्हाला आम्हाला लक्षात तो म्हणतो आम्हाला नाही तो आला नाही म्हणालाय तो ला म्हणालाय आम्हाला म्हणालाय म्हणजे से सारखे हजारो लोक तयार करण्याचा विचार ते करतायत जर आपल्या जर आपल्या तालुक्याला तालुक्याला विकासामध्ये

यांचं काय हिंमत विचार करा जर साहेबांना काय हिंमत विचार करा तर आपल्यासारखं साहेबांना धमकी आपल्या सारखं सर्व केलाय का विचार काय करतील केलाय का विचार हे शांतीचं प्रतीक आहे हे संस्कृत हे शांतीचं आहे

आपण वारीला जातो जात वारी नाही सर्व धर्म सर्व जाती जे जात बघितली जात नाही सर्व धर्म सर्व जाती जे विठ्ठलाला मानतात तिथं मी नेहमी सत्य वारीला जात असते

ही परंपरा महाराष्ट्राच्या भूमीमध्ये भूमी आहे आपण कधी भेदभाव संस्कार नाही महाराष्ट्राच्या लावत नाही कधी राजकारण कधी भेदभाव करत नाही माणसा माणसामध्ये वाद लावत नाही कधी राजकारणासाठी धर्माचा उपयोग आपण कधी करत नाही हे एम एस धोनी यांचे साहेब उत्तरल्यानंतर समोरच्याला एम एस धोनी शांत आणि संयमशीर उतरल्यानंतर समोरच्याला घाव घोटलेशिवाय राहत नाही असे साहेब आहेत सोप्प राजकारण धर्माला पडला हातात लिहून पण साहेब त्यातले नाही राजकारण करणारे आपण खूप बघितले सांगतो आपण पण साहेब नाही आपण दुसऱ्या आपण द्वेषकाने अभिमानाने सांगतो आपण हिंदू आहोत धर्माला नाव ठेवत आपण दुसऱ्यांचा द्वेष करत नाही राहिलं पाहिजे एक सूर राहिला दुसऱ्या धर्माला नाव ठेवत नाही आपल्याला आपल्या सर्वांनी एकत्रित राहिलं पाहिजे एक सूर राहिला पाहिजे एक साथ राहिलं पाहिजे आपल्याला आपल्या संतांनी शिकवून दिलेली आहे शिवाजी महाराज हा भगवान फडकतोय ना हा भगवान छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा भगवान संभाजी महाराजांनी ज्या स्वराज्या त्याग केला छत्रपती संभाजी महाराजांना आहे ज्या स्वराज्याचा त्याग केला आपल्या राजाऊ महाराज भगवा भगवा आपल्या राजा महाराजांनी जे आपल्यासाठी केलं त्यांचा आहे हा भगवा माझ्या मा जिजा आपल्या शाहू आहे भगवा हा भगवा माझ्या मा जिजाऊचा आहे जिच्या संस्काराने आम्ही सर्व मोठे झालोय आईला भगवानांचा असेल हा भान साठेंचा असेल हा भगवा

साहेबांना समर्थन देण्यासाठी आले मला तुमच्या सर्वांना एवढं सांगायचं की आज एवढे सगळे लोक आले आठवण्यासाठी आलेत मला पुढच्या वाजवायसाठी आले आपल्या आपरला राहिलो अरे मला काळजी वाटली आमची पिढी आम्हाला पुढच्या पिढीची काळजी वाटते तोडायला आपण आपसात राहिलो आपसातच वाद करत राहिलो हीच वेळ हे संगमने तोडायला काही बांधवांना एवढंच सोडायला एक जोड राहायचं एक साथ राहायचं हा विचार आपण केला पाहिजे साहेब माझ्या बांधवांनो माझ्या निन्नो मला एवढंच सांगायचंयच एक साथ राहायचंय आहोत आपण गांधी तुम्हाला सांगायचंय पण की आपण गांधी विचारांवर आला ना

संस्कृती काय आणि संगमलेली पाहिजे आपल्याला काय म्हणाला तो म्हणाला आणि मला एक, एक सांगायचं महाराज त्या मुला वाईट बोलावत का एवढ्या ह्याच्यावरती खोट्या केस निलेश आयकवाड काय म्हणाला तो मनालाहवरती खोट्या केसेस नाराऊ मी अरे थांबा थांबा एवढ्या ह्याच्यावरती खोट्या नाव टाकून दिलं जाऊ दे अकरा लोकांवरती खोट्या केसेस मऊ होते राव होते म्हणत होते अरे महाराज तुम्ही कीर्तन करा थांबा त्यांचं नाव टाकून दिलं जाऊ देशाच्या पाय्या कटेशा काय म्हणतात मौका भेटलाय करायचा त्यांनी प्रयत्न केला सगळ्यांवरती

आपण काम करत असतो काय नाही जनता द्वेष राजकारण ठरलं तर कधी करू शकतो त्याचे हिंदूंचा मोर्चा नाही धर्मांचा बाकी जनता द्वेष करत नाही हिंदू

आणि म्हणतात तुमच्या इथं काय घडलं काय तरी खोटं सांगणार खाली बोराच नाही तुम्हाला तुमचा धर्म कायम दारे लागे खरं बोलतोय नाय त्यांना बाबू हाय खाली आता खोटं बोलayt असं तोवर तिकडून बोलूनच रखना खाली मानून सांगा की साईबांनी आपल्याला कधी थांबवलं अरे आम्ही खरं बोलतोय जे डोळे टोळी खाली चांगल्या पद्धतीने पाळतो खरं बोला आता खरं बोला आणि नस रखनास घालून सांगा की साहेबांनी आपल्याला कधी थांबवलं नाही आम्ही सर्व आम्ही सर्व धर्मामी एकात्रित एकजूट राहतो आपला धर्म चांगल्या पद्धतीने पाळतो पुढचा विचार करतो तो खराय तो खराय सगळ्यांचा कल्याणाचा विचार करतो सगळ्या मुला बाळांचा विचार करतो सुरक्षित ठेवू तुमच्या सर्वांचा मी खूप खूप मनापासून आभार विचार करतो सर्वांना शुभेच्छा देते तुमच्या सर्व सर्वजण आज आलाय जे मी काय म्हणते सर्वांचा आभार मानते सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते तुमच्या सर्वांना